माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मनोज जरांगे पाटील सर उपोषणाला बसलेले आहेत.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत, ते मागणी करतात.
मुंडे साहेब, या सगळ्याचा तुम्हाला ताण तणाव काही
त्यांच्यासोबत इतरही
नमस्कार.
नाही, पण या सगळ्या आरोपांचा तुम्हाला त्रास झाला, पर्सनली त्रास झाला, ज्या पद्धतीनं मीडिया ट्रायल झालं, आरोप झाले तुमच्यावरती, याने तुम्हाला
कुटुंबीय.
नाही, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, ज्या वेळेस व्यक्तिगत तुमच्यावर कुठलेही खोटे आरोप होतात डायरेक्ट तुमच्यावर, आणि तुम्हाला जर लहान मूल असेल आणि ती जर तिसरीला शाळेत जात असेल ना, तर त्या मुलीला तिच्या मित्र आणि मैत्रिणी काय म्हणत असतील याचा विचार करा.
वैयक्तिक मानसिक त्रासातून जाताय तुम्ही, मानसिक त्रासातून जाताय तुम्ही या सगळ्यामुळे मानसिक.
पण जे आरोप करतायत ते महायुतीचेच आमदार आहेत. जे आरोप करतायत ते सत्तेतलेच आमदार आहेत, तुमचेच सहकारी आहेत. त्यामुळं सर्वात जास्त महत्वाचा प्रश्न.
इसीलिए तो बात में दम है.
मनोज जरांगे पाटील अडचणीत आहे तुमच्यासाठी हे सगळं, कारण राजीनाम्याची थेट मागणी होते तुमच्या.
माझी राजीनाम्याची मागणी कुणी आतापर्यंत केलेली नाही. माझं म्हणणं आहे की मी राजीनामा द्यावा की न द्यावा, मी प्रथम दर्शनी दोषी आहे की नाही आहे, द्वितीयम दर्शनी मी दोषी आहे की नाही आहे, याबाबतचं सर्वस्व जे काय आहे ते आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.